परळीमधून परळीमध्ये पुन्हा एकदा आरोपी वाल्मिक कराडच्या फोटोचे बॅनर झळकल्याचं पाहायला मिळालं आणि parali पोलीस स्टेशन समोरच कराडच्या बॅनरवर धनंजय मुंडे यांचा सुद्धा फोटो दिसलाय. काही दिवसांपूर्वी बीडमध्ये लावलेल्या बॅनरवरून बराच वाद झालेला होता आणि त्यानंतर ते बॅनर हटवण्यात आलेले होते. मात्र वादग्रस्त बॅनर लावण्यावर पोलिसांनी कारवाई करण्याचा इशारा दिलेला होता. मात्र त्यानंतर पुन्हा एकदा आरोपी वाल्मिक कराडच्या फोटोचे बॅनर पाहायला मिळाले. अधिकची माहिती करून आमचे प्रतिनिधी उदय नागरगोजे आपल्यासोबत आहेत. उदय, आपण पाहिलं या अगोदर सुद्धा जेव्हा पोलिसांनी इशारा दिलेला होता ते बॅनर हटवण्यात आलेले होते आणि आता पुन्हा एकदा वाल्मिक कराडच्या फोटोचे बॅनर लावण्यात आलेले आहेत. याचा नेमका अर्थ काय आणि कोण लावतंय हे बॅनर, काही समोर आलंय का?
जर पाहिलं तर काही दिवसापूर्वी बीडमध्ये वाल्मिक कराडच्या फोटोसह एक मोठे बॅनर लागलं होतं आणि त्यानंतर तणावाची परिस्थिती निर्माण होऊ शकत होती, परंतु पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत ते बॅनर हटवलं होतं. त्यानंतर जिल्हा प्रशासनानं अशा पद्धतीनं कुठल्याही सामाजिक तेढ निर्माण होईल किंवा गुन्हेगाराचं समर्थन होईल अशा पद्धतीचे बॅनर्स लावू नयेत असे आदेश देखील दिले होते. त्यानंतरही आता परळीच्या पोलीस ठाण्यासमोरच आता वाल्मिक कराडचा फोटो असलेले बॅनर देखील लावण्यात आला आहे आणि ते याची मोठी चर्चा होत आहे. आणि आता बीडप्रमाणेच या बॅनरवर देखील पोलीस कारवाई करणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. श्रद्धा.
अगदी या कारवाईकडे लक्ष असेल. धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी उदय.